सर, आपण नावाप्रमाणेच दमदार आणि तरुण खासदार असणार आहात, तर तुम्ही या तरुणाईला काय देणार आहात?
अ, मॅडम, नक्कीच खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. तरुणाईला मी तर खूप काही देणार आहे. पहिलंच मी तुम्हाला सांगितलं, तरुणाईला सुटाबुटात आणणार आहे.
हं.
त्यांना नोकर नाही तर स्वतःच्या व्यवसायाचा मालक बनवणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय जो तुमच्याही पण मनात आहे, तुम्ही पण तरुण आहात, मी पण एक तरुण आहे आणि तरुणांना काय पाहिजे असतं किंवा तरुणांचं काही दुःख असतं हे मी अगदी जवळून बघितलेलं आहे.
हो.
आणि योगायोगाने माझ्या नशिबात ते दुःख आलं नाही, कदाचित तुमच्याही नशिबात ते दुःख येऊ नये. आता आपण त्या दुःखाबद्दल बोलणार आहे. खरं तर मॅडम, ह्या जाती धर्मामुळं जे तरुणांना त्यांचं प्रेम मिळत नाही ते सगळ्यात महत्त्वाचं तरुणांचं दुःख आहे. आणि ज्यावेळेस आपलं प्रेम आपल्याला भेटत नाही त्यावेळेस खूप मोठं दुःख होतं आणि तो तरुण त्याच्या ऐन उमेदीच्या काळातच हरल्या जातो आणि तो भविष्यामध्ये काही करू शकत नाही. तो एक तर व्यसनाच्या आहारी जातो किंवा काय. आणि या प्रेम तुटल्यामुळे फक्त त्याचा एकच लॉस होत नाही त्याचा एकट्याचा, तर ती प्रेयसी पण लॉसमध्ये असते, प्रियकर पण लॉसमध्ये असतो आणि त्या तिचं लग्न दुसऱ्यासोबत फॅमिलीच्यामुळे किंवा समाजाच्यामुळे तिचं दुसऱ्याबरोबर लग्न होतं, तो दुसरा पण डिस्टर्ब होतो आणि याचं पण दुसरी बरोबर लग्न होतं, ती पण ते एकमेकाला वेळ देऊ शकत नाही आणि त्याच्यानंतर अनैतिक संबंध वाढतात.
पूर्ण आयुष्याचा. हं.
आणि आपण बघतो आज पोलीस स्टेशनला एवढ्या केसेस येतात.
हं.
तर तरुणाईला ज्यांचं खरंच अठरा वर्ष मुलीचं वय पूर्ण आहे आणि ज्या मुलाचं वय एकवीस वर्ष पूर्ण आहे, जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं इंटरकास्ट मॅरेज, त्यांनी आज कायद्यामध्ये खूप सुविधा करून ठेवलेल्या आहेत. जे परजाती विवाह करतात त्यांना सरकारकडून अनुदान पण भेटतं, लाभ पण भेटतो.
अनुदान.
आणि बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून मी शिर्डी मतदारसंघातील काही पण पूर्ण भारतातील जे काही लोकांना प्रिय प्रियकर असो किंवा प्रेयसी असो, त्यांना जी मदत पाहिजे असती, त्यांना एक त्यांच्या मागे कोणीतरी खंबीरपणे उभा राहणारा, त्यांना एक मार्गदर्शक पाहिजे असतो, त्यांना एक रोजगार पाहिजे असतो आणि समाजाला वा समाजापासून त्यांना वाचवणारा कोणीतरी व्यक्ती, कोणीतरी भाऊ पाहिजे असतो.
हं.
तर त्या सर्वांचा भाऊ होण्याची तयारी माझी असेल आणि त्यांचं लग्न लावून देण्याची आणि त्यांची पूर्ण व्यवस्था करण्याची जबाबदारी मी स्वतः घेईल. आणि जर आपण असं केलं तरच ही जाती व्यवस्था मोडून जाईल आणि आपण कुठंतरी सगळे, कारण कोणत्या जातीत कोणत्या धर्मात जन्माला येणार हे आपल्याला माहीत नव्हतं.
हे.
मग आपली काय चूक आहे ज्या जातीत जन्माला येऊन, तर ह्या जाती जाण्यासाठी, कारण बाबासाहेब म्हणत होते त्यांच्या स्पीचमध्ये नेहमी बोलायचे, I am first Indian and last Indian, मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटी पण भारत आहे.
शेवटी भात.
आणि योगायोगाने माझंच नाव भारत आहे. तर आपण जात ही नसली पाहिजे आणि म्हणून परजाती विवाहाला मी जास्त सपोर्ट करणार आहे. आणि ज्यावेळेस त्यांचं प्रेम एकमेकाला भेटणार आहे तर शंभर टक्के ते यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचणार आहे.
हं.
आणि इथून पुढचं आपलं भविष्य, तरुणांचं जे फ्युचर असणार आहे ते एक ब्राईट असणार आहे.
हं.
त्यांना एक उत्तुंग भरारी त्यांच्या आयुष्यात ते मारू शकतात. कारण मला तर प्रेम भेटलेलं आहे, पण तसं तुम्हालाही पण भेटावं सगळ्यांना. आणि हे जे दुःख आहे जे ऐन तारुण्यात भेटतं, तो जर चटका भेटला नाही तर सगळे प्रगती करतील अशी मला आशा आहे. आणि तरुणांसाठी माझ्याकडून खूप मोठं गिफ्ट असणार आहे.
अरे वा सर, म्हणजे तरुणाईचा किती विचार करताय सर तुम्ही, पाहिलंय का? म्हणजे आजकाल किती मुलं मुली प्रेमा म्हणजे जातीभेद होत आहेत, त्याच्यातून वेगळे होत आहेत, मन मारून लग्न करावं लागतंय किंवा मन मारून फॅमिली आपली सांभाळावी लागते घरच्यांसाठी. म्हणजे मी सरांना खरंच सल्यूट करते ह्या गोष्टीसाठी की त्यांनी तरुणाईचा कुठून विचार केलाय, लग्नापासून त्यांना किती न्याय, त्यांचा परिवार, तुमचा फ्युचरचा पण विचार करून सर म्हणजे खासदार झाल्यावर ते काय करतील, आत्ता फक्त बोलतायत तर त्यावेळेस काय काय करतील. धन्यवाद सर.